गेल्या काही दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो की आ, मी सहकार्य करायला तयार आहे जे जे काही गुन्हा घडला तहसीलदार साहेबांचा जो हल्ला झाला त्या प्रकरणामध्ये मी सहकार्य करायला तयार आहे याचा अर्थ असा नव्हता की कुठल्या गुन्ह्याचं मी समर्थन करतो आम्ही कुठल्याही कधी गुन्ह्याचं समर्थन केलं नव्हतं करणारही नाही परंतु मानवतेचा दृष्टिकोन आहे आणि जगातल्या सर्वच न्यायालयानं मानवाधिकाराने ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि कायद्यानं संविधानानं ह्या गोष्टी मान्य केल्या आहेत की एखादा आरोपी जर आजारी असेल त्याला मेडिकल एडची गरज असेल तर त्याला ती प्रोव्हाइड करायचं द्यायचं काम सरकारचं आहे परंतु आरोपीचा पोलिसांच्यावरती विश्वास नव्हता आणि माझं पोलिसांना हे सांगणं होतं की तुम्ही जर त्याला मेडिकल एड देणार असाल तर तो, तो हजर व्हायला तयार आहे पोलीस सांगायचे की हा आरोपी अनेक लोकांना फोन करतोय मी हजर व्हायला तयार आहे मलाही फोन येतो आहे म्हणजे कोकणी साहेबांनी सांगितले की मलाही फोन येतो आहे काल रात्री मला उशिरा शिवाजी एकाड्याचा फोन याचा फोन आला होता आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं की मी पी आय साहेबांशी बोललेलो आहे पण मला ते विश्वास नाही तुम्ही असाल तर मी येईन मी हजर होईन मी या काही दिवसामध्ये ॲडिशनल एस पी असतील पी आय असतील आणि पोलीस कर्मचारी असतील यांना वारंवार सांगतोय की तो हजर व्हायचं म्हणतोय ती तब्येत ठीक नाही त्यालाही जाणीव आलेली आहे की आपल्याच आपलं आयुष्य जादा राहिलेलं नाही असं त्याला वाटतंय त्याच्यामुळे तो हजर व्हायला तयार आहे मी ॲडिशनल स्पिनला बोललो मागच्या वेळेस ते म्हणले की आमच्या आम्ही कारवाई करू तुमच्या मदतीची आम्हाला काही गरज नाही ठीक आहे ओके काय माझी हरकत नाही कदाचित त्यांना असं वाटत असेल की आम्ही एवढे मोठे संगमाधिकारी आहोत मग आमचं श्रेय अरे ह्या स्त्रियासाठी विषय नाही रे हा माणुसकीचा दृष्टिकोन आहे पोलीस अधिकाऱ्यांनी हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे माझी हिस्ट्री घेतली पाहिजे पोलिसांनी अधिकाऱ्यांनी खास करून अधिकाऱ्यांनी की मी कधीही कुठल्या प्रसंगामध्ये आणण्याची भूमिका किंवा गुन्हेगाराला वाचवायची भूमिका घेतलेली नाही मी वकिली करतो तो आरोपीला वाचवायसाठी नाही त्यांच्यामध्ये सुधारणा व्हावी म्हणून वकिली करतो मी आतापर्यंत माझ्याकडे जेवढे लोक आले त्याला कधीही मी कुणा कुठल्या गुन्ह्याला प्रोत्साहन दिलं नाही किंवा त्यांनी गुन्हा करावा म्हणून वारंवार करावा म्हणून प्रोत्साहन दिलं नाही जर तसं कोणी केलं तर मी त्याचं परत वकीलपत्रही घेतलं नाही पण हे जी काही थोडीशी काही अॅटिट्यूड आहे तुमच्याकडे काय का अटिट्यूड आहे का तु, तुम्ही काय लायकीचे आहात अधिकारी सगळेच नाही काही अधिकारी चांगले बी आहेत पण तुमचे तोंड सगळे गाणीनं भरले आहेत किती खाताय सगळ्याला माहिती आहे आणि माझ्यासारख्या माणसावरती तुम्ही म्हणजे डोक्यात काय असेल तुमच्या पूर्वग्रह तर ते काढून टाका मला तुमच्याबद्दल काय पूर्वग्रह नाही तर असेल तर मला काही त्याची भीती नाही लहानपणापासून आम्ही याच गोष्टी करता आलेलो आहे पण जर परिवर्तन होत असेल कोणाच्यामध्ये तर आपण ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे स्वतःला पाहिजे संधी दिली पाहिजे आता या गुन्ह्यामध्ये पोलिसांना जी कारवाई करायची ती तिची का कारवाई करावी त्यांच्या तपासामध्ये काय निष्पन्न होईल त्यानुसार मी काय ह्या केसमध्ये वकील नाही फक्त माझा रोल आहे की त्याला मेडिकल ट्रीटमेंट आरोपीला मिळावी बाकी त्यानं गुन्हा केला नायक्याला पोलिसांचं तपास करतील चार्जशीट पाठवतील ट्रायल होईल कोर्ट निर्णय देईल याच्याशी माझा काही कन्सर्न नाही काही संबंध नाही आणि या, ना ना या केसमधून जे काही लोक ऐकतायत यांनी लक्षात घ्यावं खास करून तरुणांनी बेरोजगारांनी की तुम्ही थोडं विचार करा गुन्हेगारी प्रवृत्तीकडं किंवा गुन्हेगारी क्षेत्राकडे आपण नाही वळलं पाहिजे त्याचा शेवट त्याचा अंत आहे तो वाईट आहे आतापर्यंत अनेक गुन्हेगार आले गेले त्याचा अंत शेवट जो आहे तो खूप वाईट आहे तुमचा वापर कोण करत असेल कुठला नेता वापर करत असेल कोणी अधिक आजी, अधिकारी वापर करत असेल पैसे घेत असतील तर ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या हे खूप म्हणजे हे चांगल्या गोष्टी नाहीत समाजासाठी दृष्टिकोन समाजा दृष्टिकोनातून सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी वाईट आहेत लोकांना नाहक त्रास होतो ह्या गोष्टीपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे कुठल्याही नेत्यांना आपला वापर करायचा प्रयत्न केला आहे उद्या मी असेल राहुल मकरी आणि मी कुणाचा वापर करायचा प्रयत्न केला तर मला स्पष्ट नकार दिला पाहिजे की नाही हे आम्ही तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी राजकारणासाठी किंवा पैसे कमासाठी तुम्ही करताय आम्ही तुम्हाला सहकार्य करणार नाही हे वाळूचे धंदे किंवा हे जे काही दोन नंबर धंदे आहेत काही पोलीस अधिकाऱ्यांना पैसे मिळतात काही नेते असतील का याच्या मागं आता त्याचं म्हणणं आहे आरोपीचं की मी बऱ्याच गोष्टी बाहेर काढेन बऱ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत पोलिसांच्या पोलीस कदाचित त्याच्यामुळेच त्याला हजर होऊ नये किंवा काही टाळकत असावेत तर त्याची त्यांनाच कल्पना असेल आता कोर्टानं आम्ही कोर्टात त्याला आरोपीला हजर केला आहे कोर्टानं थोड्याने ऑर्डर करेल दवाखाना एड मिळेल आम्ही त्याची मागणी केली आहे त्या आ, त्या गोष्टी होतील कोर्ट न्यायालयावरती न्यायव्यवस्थे जे इंडिपेंडन्स आहे त्याच्यावरती आमचा विश्वास आहे आणि राहत राहायला हे जे मी काही दिवसापूर्वी मागं शिवाजी एकाडचा ज्या ज्यावेळेस मला फोन आला त्या त्यावेळेस मी पोलीस अधिकाऱ्यांना कल्पना दिली आहे तहसीलदार शाहसाहेबांसुद्धा कल्पना दिले, दिले। प्रत्येक वेळेस कल्पना दिली असं एकदाही झालेलं नाही कदाचित असं लोकांचा समज होऊ शकतो की अरे राहुल मकरेने मागं भूमिका काय घेतली आता काय भूमिका घेतली माझी तीच भूमिका आहे काय भूमिका आहे माझ्या भूमिकेत कुठलाही बदल नाही मी कुठल्याही आरोपीला पाठीशी कधी घातलेलं नव्हतं भविष्यातही घालणार नाही आणि त्यामुळं जर डोक्यात माझं असेल काय की ही भूमिका कशी काय आजची तर ह्याबद्दल माझं एवढंच सांगणं आहे की मी ह्या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांना आणि फेर दिसतात तहसीलदार साहेबांना मी याबाबत वेळोवेळी बोललेलो आहे जो काय प्रकार घडला जो काय हल्ला झाला त्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही करणारही नाही पाठलाग झाला म्हणजे तुमच्याशी संपर्कात होते अडचण कुठं येते कशाबद्दल हे पोलिसांची अडचण काय वाटते की त्यांना त्यांनी ताब्यात घ्यायचं होतं त्यांनी आता तुम्ही ऐकलं असेल तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग झालं असेल मला निवान बोलायचे खूप बोलायचे आरोपी बोलतात तुमच्यावर त्याच काही पोलिसांच्या बद्दल आक्षेप आहेत काही पोलिसांबद्दल आहेत तुमच्या मी योग्य वेळी काही गोष्टी सांगेन माझ्याकडं काही तसे भरपूर पुरावे आहेत काही नाही भरपूर पुरावे पूर आहेत पण सध्याला योग्य वेळी काय काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत माझ्या पत्रकार परिषदेत तुमच्यावर अनेकांनी लोकांनी विश्वास ठेवला नाही साहेब खरंच खरंच बोलत आहेत की खोटं बोलत आहेत की तो तुमच्याकडे मदतीचे हाक हात पण आज जे काय घडलं त्याच्यावरून विश्वास संपादन झालं किंवा सर्वांचा विश्वास पटला आहे की होता तो संपर्क तुम्हाला काय वाटतं नाही त्यानं अनेक लोकांना फोन केले होते ही खरी गोष्ट आहे काही नेत्यांना फोन केले होते त्यां त्यांनाही त्यांनी अप्रोच झाला असेल ही गोष्ट मला पी आय साहेबांनी सांगितली होती की तो अनेक नेत्यांच्याकडे जातो आहे भेटतो आहे ठीक आहे तो माझ्याकडे आला त्याने मला रात्री सांगितलं वकील साहेब तुम्ही स्पष्ट वक्ते आहात किंवा तुम्ही काय कोणाची भेटबाड ठेवत नाही किंवा जे काही न्यायाची भूमिका आहे तुम्ही मांडता जे काय व्हायचं ते माझं होऊ द्या मला जेल होऊ द्या शिक्षा होऊ द्या किंवा मी मरू द्या पण मला तुमच्या मार्फत हर हजर व्हायचं आहे माझ्या जीवितला काही धोका झाला माझा पोलिसांवर विश्वास नाही तुम्ही असाल तर कदाचित शक्यता आहे मदत होण्याची एक व्यक्ती म्हणून माणूस म्हणून आता आता राहिला हा आ, माया, माया विश्वास म्हणजे प्रश्न की मा माझ्यावर विश्वास लोकांनी ठेवला असेल नसेल गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या सामाजिक जीवनामध्ये विश्वासघाताचं काम मी केलेलं नाही किंवा कोणाला फसवलेलं नाही त्याच्यामुळे कदाचित वाटलं असेल त्याला की आपण यांच्यामार्फत हजर व्हावं हो। कोर्टात आरोपी झोपलेल्या अवस्थेत आता आम्ही पाहिलं हां त्याचा तब्येत कशी आहे त्याचे भात पाय सुजलेले आहेत पाय सुजलेले आहेत चांगलेच डोळ्या पिवळ्या आहेत सध्याला त्याचे काही वेळेचे लक्षण आहेत पोटामध्ये दुखते वेदना होत आहेत असं त्याचं म्हणणं आहे आणि ही लक्षणं काही ना ठीक नाहीत त्याची जी काही प्रिहिस्ट्री काढली मेडिकलची तर ती काही लक्षण ठीक नाहीत शेवटी आता पोलिसांनी किंवा पुढची काही प्रक्रिया ते करतील तो जर हजरच होणार असा तर एवढं राहुल मखरेच्या मार्फत हजर नाही झाला पाहिजे एवढंच पोलिसांचं म्हणणं होतं का असं माझं असं म्हणणं त्यांना होतं की तुम्ही मला पुढे घेऊ नका तुम्ही मी त्याला सांगतो हजारो पोलिसांकडे फक्त मेडिकल एड त्याला द्या त्याला जे काही आजार आहेत गंभीर त्यावर ती मेडिकल एड द्या माझी काय हरकत नाही मी तुम्हाला त्याला तुम्ही जर शब्द देत असाल तर मी त्याला घेऊन येतो एक जेंटल म्हणून वर्ड म्हणून कसं सभ्य समाजामध्ये सुसंस्कृत समाजामध्ये एक शब्द आहे दिलेला शब्द पाळला पाहिजे जेंटल म्हणून वर्ड म्हणतात ते इंग्रजीमध्ये तेवढा मला मिळाला असता तर मी म्हटलं असतं चल मी हजर होतो हजर त्यांच्या पण त्यांना असं वाटत होतं की राहुल मकरच्या मार्फत कसं काय हजर करून घ्यायचं आमचे काय जत आहे का नाही किंवा असंही आसे असेल की इज्जतीचा विषय नसेल पण याला महत्व राहुल मक्रला महत्व मिळेल मला त्या ह्याच्यावरती काही माझी तुमच्या महत्व देण्यावरती न देण्यावरती माझं काहीच नाही आणि त्यासाठी मी आयुष्यामध्ये काही कुठली कधी गोष्टी केल्या नाहीत मी असा शो करणारा माणूस नाही पुढं पुढं करायचं किंवा काहीतरी नाटक करायचं स्टंडबाजी करायची स्टंडबाजी काही पोलीस अधिकारी करतात आता कोर्टाने नेमकं काय सांगितलं पुढचं काय आता मायसी कस्टडीमध्ये आरोपी आहे थोड्या वेळाने रिमांड रिपोर्ट येईल पोलिस रिमांड रिपोर्ट घेऊन येतील त्यानुसार कोर्ट पोलिसांच्या ताब्यामध्ये आरोपीला देईल पहिले प्राथमिकता राहील की त्याला मेडिकल दवाखान्यामध्ये नेऊन त्याचं चेकअप करायचं मेडिकल एड त्याला द्यायची आत्महत्या कोर्टात पक्षी आणि पोलिसांची शाप्पी चकमक झाली काय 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 कार। काय कारण होतं काय शापिकचं चकमक विषय असा होता की जर आरोपी कोर्टामध्ये स्वतःहून हजर व्हायला आलेला असेल शरणागती पत्करता असेल स्वतः अटक व्हायला तयार असेल तर पोलिसांनी जे काही सीन केला चित्रपट टाईप काही गरज नव्हती तो हजर होणार आहे हे मी पूर्वकल्पना त्यांना दिली होती पण राहुल मकरच्या माध्यमातून हजर होतोय कशाला त्याच्यावर अटक करायची त्यांनी काहीतरी मला वाटते आ, तेदा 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 आ, ते सॉरी सरडेवाडी टोल नाक्यापासून त्याचा पाठलाग केला त्या दरम्यान माझा त्याचा फोनही झाला आणि मी सांगितलं तुला शक्य असेल तर कोर्टापर्यंत पोहोच नसेल तर हजर हो काय पर्याय काय त्याच्यासमोर पण त्याचा विश्वास न्यायालयावर होता कोर्टासमोर हजर ती आपल्याला सुरक्षितता मिळेल हे त्याला वाटलं म्हणून तो इथं हजर झाला कोर्टामध्ये आणि त्याचा अजूनही पोलिसांवर विश्वास नाही पोलिसांपासून धोका होत आहे असं त्याचं म्हणणं आहे असं हा तुम्हाला ऐकलंय त्या गोष्टी रेकॉर्ड मध्ये आहेत तुमच्याकडे मला माहित नाही आहेत का, का नाही पण तो बोलाय की पोलिसांपासून मला धोका आहे तर अनेकांना अडचणी हा असं तो म्हणला की मी जर तोंड उघडलं तर अडचणी होतील निर्माण असं त्याचं म्हणणं आहे पण आता माझं त्याचं बोलणं जे झालं ते तुमच्या समोर जे आहे जे उडते झालं त्याच्यामुळे माझं त्याची भेट ना आणि फोनवर काय बोलणार आहे आपण बरोबर आहे ना फोनवर आपण किती बोलणार पण तुम्हाला फोनवर हे सांगायचं की मी जर तोंड उघडलं तर बरेच पोलीस अधिकारी अडचण येतील राजकीय नेत्याचं पाठबळ मी आता काय बोलू शकत नाही किंवा सांगू शकत नाही कारण तसं माझ्या चर्चा झाली नाही विनाकारण मी काहीतरी स्टेटमेंट द्यायचं मग तुम्ही ती हेडलाईन करायचा ते काही योग्य नाही तसं ते राजकीय नेत्याबद्दल तो काही बोलला नाही कुठल्या पण एक मी तुम्हाला सांगतो की राजकीय नेत्यांनी सुद्धा आपापल्या कार्यकर्त्यांना कुठल्या कार्यकर्त्याला किती मदत करायची कोणत्या कार्यकर्त्याला मदत करायची त्यांना किती सहकार्य करायचं पण सहकार्य करायचं गुन्हेगारी क्षेत्राला साथ सहकार्य करायची की नाही हे निश्चितपणे नेत्यांनी सगळ्या ठरवलं पाहिजे माझ्यासह सगळ्यांनी ठरवलं पाहिजे असं नाही केलं पाहिजे कुठल्या कधी अजिबात नाही केलं पाहिजे नाहक लोकांना त्रास होतो तर फोन जातो सकाळी मी काय सांगितलं की माझा सर्व संबंधितांशी ज्या ज्या वेळेस शिवाजी आकारचा फोन यायचा किंवा संपर्क व्हायचा त्यावेळेस प्रत्येक वेळेस मी संबंधित पोलीस अधिकारी असतील तहसीलदार साहेब यांना मी बोललेलो आहे कारण मी मी जर नाही बोललो तहशीदार साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे तहसीलदार साहेब तहसील साहेबांनी माझ्या फॅमिलीला मदत केली आहे आमचे फॅमिली रिलेशन आहेत त्यांचे ना आमचे ते शाळेवर येऊन लहान मुलांच्यावर जेवलेले आहेत त्या बाटके मग आणि मागच्या वेळेस शाळा बंद पडली असती त्यांच्यामुळे शाळा राहिली त्यांनी अन्नधान्याची सोय कोण दिली आणि मी त्यांना आंध्रात ठेवून कसं काय बोलणार आहे त्यांना आंध्रात ठेवून मी कसं काय करू शकतो काय त्यांनी मला म्हणजे आणि मी सकाळी डीवायस पी साहेबांना सुद्धा फोन केला ज्यावेळेस मला त्याचा फोन आला डीवायस पी साहेबांना फोन केला त्यांनी उचलला नाही मग मी खाली मेसेज टाकला वॉन्ट टू टॉक त्यांचा काय रिप्लाय आला नाही ठीक आहे त्याच्यावर ऍडिशनिस्ट मी बोललो तो प्यायला तर दोन तीन वेळा बोललोय आपण जेवढं जेवढे करायचं केले साहेब त्यांनी पडलं माझ्याकडे पुरावे पोलिसांची नावे वगैरे काही सांगितलं की काय पुरावे दिलेत काय आपण ह्या वरती नंतर बोलू मी काय गोष्टी बोललोय काय अधिकारी आहेत त्याच्यामध्ये ठीक आहे